नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ भागातील गावपाड्यांचे रस्ते तातडीने दुरुस्त करा, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा यांची मागणी. धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम तोरणमाळ भागातील गावपाड्यांना जोडणाऱ्या रस्त्यांची दुरवस्था झाली असून हे रस्ते तातडीने दुरुस्त करण्यात यावेत, अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष सीताराम नुरला पावरा यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था, नंदुरबार येथील कार्यकारी अभियंता यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात म्हटले आहे की धडगाव तालुक्यातील तोरणमाळ भागात खडकी, फलाई, झापी, सिंदीदिगर, कुंड्या, भाबरी आणि भादल या गावांना जोडणाऱ्या रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. विशेषतः खडकी ते तोरणमाळ घाट या मार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून डांबरीकरण पूर्णतः उखडले आहे. परिणामी हा रस्ता अपघाताला निमंत्रण देणारा ठरत आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना वाहन चालक व प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असून अनेकदा अपघात होऊन काहींना प्राण गमवावे लागले आहेत, तर काही जण कायमस्वरूपी अपंगत्वाला सामोरे गेले आहेत. पावसाळ्यात तर या भागातील रस्ते अधिकच धोकादायक बनतात. त्यामुळे रुग्ण, विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. या पार्श्वभूमीवर संबंधित सर्व रस्त्यांची प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत तातडीने दुरुस्त करून नागरिकांना सुरक्षित प्रवासाची सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशी ठाम मागणी जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा यांनी केली आहे. जर लवकरात लवकर उपाययोजना करण्यात आल्या नाहीत तर नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता असून प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी, असेही त्यांनी नमूद केले आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
कोणीतरी राजकीय या रस्त्यासाठी की हा रस्ता कोणी राजकीय पुढारी एकटा चालत नसतो, म्हणून माझा म्हणजे वैयक्तिक मत आहे की कुठल्याही पुढारीचा हात नसेल, परंतु प्रत्येकाने समाजाच्या कामासाठी एकत्र यावे, त्या भागातील रस्ते दुरुस्ती करण्यासाठी, रस्ते सुधरवण्यासाठी सगळे त्या भागातील त्या क्षेत्रातील सगळे पुढारी एकत्र येऊन आपण काम केलं पाहिजे, अशी आमची वैयक्तिक आणि इच्छा आहे. नाही नाही आमच्यावर राजकीय प्रेशर कितीही मोठा आला तरी तो आंदोलन होईल. हे आंदोलन आमच्यासाठी नाही तर समाजाच्या हितासाठी, त्या भागातील सगळे कर्मचारी लोकांसाठी आणि त्या गावकरीसाठी तो रस्ता आहे.
धारेमध्ये असून आपल्याला आंदोलनाची वेळ येते, ही खंत वाटत नाही.
खंत म्हणजे ही म्हणजे तो डिपार्टमेंट हा वेगळा आहे आणि प्रधानमंत्री ग्राम सडक हे केंद्र सरकारची योजना आहे. केंद्र सरकारची योजना आहे तर वारंवार मागणी करून जर समजा होत नसेल तर आम्हाला आंदोलन करावंच लागेल.
काळापासून ही बस बंद आहे, परंतु आता आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नामदार कोकाटे साहेब यांनी डी पी डी सीमधून मंजुरी दिलेली आहे आणि मला वाटतं बस या आगाराकडे पाठवलेलं सुद्धा आहे प्रस्ताव की, आणि मागच्या आठ दहा दिवसामध्ये तुम्ही देखील बघितलं असेल की पेपरात बी बातम्या येऊन गेले आणि त्यामध्ये दोन बसेस खरेदी करून आपल्या तोरणमाळ सेवेसाठी तात्काळ देत आहे.
इलेक्ट्रिक बसेस आहेत त्या.
इलेक्ट्रिक बसेस आहेत ते. रस्ते आता या पावसाळ्या पाणी पावसाळ्यामुळे इतके खराब झालेले आहे की तोरणमाळ भागातील खडकी, फलाई, झापी, सिंधी दिगर, कुंड्या, भाबरी, बादल, सावऱ्या दिगर असे अनेक गावांचे लोक त्या रस्त्याने प्रवास करीत असतात. त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, डॉक्टर्स, नर्स, सर्व सरकारी कर्मचारी सुद्धा त्याच रस्त्याने प्रवास करतात. या रस्त्याची आम्ही वारंवार मागणी केली. कार्यकारी अभियंता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना नंदुरबार इथं कार्यालयावर जाऊन बरेचदा आपण मागणी केलेली आहे की तुम्ही हा रस्ता दुरुस्ती करा, परंतु अद्याप तर त्यांनी दुरुस्ती केलेला नाही. म्हणून आम्ही तीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही एक माझ्या स्वतः या लेटर पॅडवर, युवक जिल्हाध्यक्ष लेटर पॅडवर लिहून आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की येणाऱ्या या आठ दिवसामध्ये जर हा रस्ता जर दुरुस्ती केला नाही तर आम्ही त्या भागातील सगळे पदाधिकारी, सरपंच, गावकरी, बाकी जे आमच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत त्यांना घेऊन राष्ट्रवादी युवक काँग्रेस ही प्रकाशा पुलावर म्हणजे जो हायवे जातो तिथं आम्ही मोठा आंदोलन करणार आहे आणि तशी आपण मागणी केलेली आहे. रस्त्यांची कामं हे दोन हजार तेरा पासून काम सुरू होतं. हे काम दोन हजार एकोणावीस वीसला पूर्ण झालेलं आहे. मग हा रस्ता मुदत संपण्याआधी जे कालावधी असतो रस्त्याचे ते संपण्याआधी एवढा खराब झाला की अक्षरशः आम्ही बघितलं की तिथं मोठी गाडी सुद्धा निघत नाही, एवढे मोठमोठे खड्डे झालेले आहेत. तसे आम्ही तुम्हाला फोटोज, व्हिडिओज, आम्ही बाकी फोटो सेल्फी याच्यात काढलेला आहे, बाकी व्हिडिओ केलेले आहे, ते आम्ही सगळं तुमच्याकडे देतो.
मी बघा, मागे जे सात वर्ष जे कालावधीमध्ये जे खराब झालेले होते ते मध्ये दरवर्षी थोडंफार दुरुस्ती करायची, परंतु यावर्षी पावसाळा जास्त असल्यामुळे आणि ते नॉर्मल असं दुरुस्ती करतात म्हणून यावर्षी इतके मोठे खड्डे झालेले आहेत की पाऊस देखील जास्त होता आणि गाड्यांचा व-, जे सात वर्ष झाले रस्त्याला इतका म्हणजे, अ, खराब झालेला आहे की आता आम्ही मजबूतीने पूर्ण रिन्यू करा अशी देखील आपण मागणी केलेली आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.